नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, काश्मीर खोऱ्यातल्या पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला, या हल्ल्यानंतर सबंध देश हादरलेला आहे आणि या हल्ल्यात जे निष्पाप सामान्य नागरिक, सामान्य पर्यटक हे मृत्युमुखी पडले त्यांच्याबद्दलसुद्धा हळहळ व्यक्त होतीये. असे दहशतवादी हल्ले झाल्यानंतर, अशी कृत्य घडल्यानंतर आपल्या देशात मेणबत्त्या पेटवून निषेध व्यक्त करायचा आणि मृत्युमुखी जे पडलेले आहेत त्यांच्याबद्दल सद्भावना व्यक्त करायच्या इतकंच केलं जातं. काश्मीरमध्ये सुद्धा आपण काल बघितलं की हल्ला झाल्यानंतर काश्मीरमधले स्थानिक नागरिक हे हातात मेणबत्ती घेऊन घडलेल्या घटनेचा निषेध करत होते. मात्र एक गोष्ट आपल्याला इथं दुर्लक्षित करून चालणार नाही, कारण जे दहशतवादी हे तिथं आलेले होते आणि त्यांनी जो हल्ला केला तो सकाळी हल्ला करायचं ठरवलं आणि दुपारी हल्ला केला असं अजिबात नाही. साधारणपणे अशा पद्धतीचा हल्ला जेव्हा करण्यात येतो तेव्हा या हल्ल्याच्या आधी कितीतरी दिवस या सगळ्या हल्ल्याबद्दलचं बारकाईनं नियोजन केलं जातं. हल्ला कुठं करायचा आहे त्या परिसराची रेकी केली जाते. त्या परिसरात कुठून जायचं, त्याच्या वाटा कुठल्या आहेत, हल्ला केल्यानंतर तिथून कसं निसटायचं आणि कुठं जायचं याचं पूर्ण वेळापत्रक वेळेनुसार केलं जातं. याचा अर्थ स्पष्ट आहे की हे दहशतवादी हल्लेखोर काल पहलगाम या ठिकाणी येऊन त्यांनी हल्ला केला, ते आधीच काश्मीर खोऱ्यात येऊन दाखल झालेले होते. महिना दोन महिने ते आधीच तिथं आले असणार आणि या सगळ्या हल्ल्याबद्दलचं नियोजन त्यांनी अगदी व्यवस्थितपणे केलं असणार. त्याशिवाय हा इतका सुनियोजित हल्ला हा होऊ शकत नाही. याचा अर्थ काय आहे तर अशा पद्धतीच्या हल्लेखोरांना अजूनही काश्मीर खोऱ्यातल्या स्थानिक नागरिकांचा कुठं ना कुठं तरी पाठिंबा आहे. अशा लोकांना स्थानिक नागरिकच आसरा देतात, त्याशिवाय अशा गोष्टी घडणं शक्य नाही. त्यामुळं घटना घडल्यानंतर मेणबत्ती पेटवून निषेध करण्यापेक्षा मेणबत्ती पेटवून असे जे झारीतले शुक्राचार्य आहेत आपल्यामध्ये लपलेले, ते लपलेले शोधून काढून त्यांना सुरक्षा यंत्रणांच्या हातात सोपवलं पाहिजे आणि त्यावर कारवाई झाली पाहिजे. जोपर्यंत या गोष्टी घडणार नाहीत तोपर्यंत अशा पद्धतीचे हल्ले केवळ जम्मू काश्मीरमध्येच नाही तर भारतात कुठंही होऊ शकतात, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. बरं, हल्ला करताना त्यांनी काय केलं तर महिलांना बाजूला ठेवलं, त्या ग्रुपमधल्या पुरुषांना बाहेर काढलं आणि त्यांना त्यांचा धर्म विचारला आणि गोळ्या घालून त्यांची हत्या केली. यातून त्यांना काय संदेश हा भारताला द्यायचा आहे तर हे स्पष्ट होतं की भारताला हेच सांगायचं आहे की हिंदू आणि मुस्लिम हे कधी एकत्र येऊ शकत नाहीत. JammuKashmir हा आमचाच भाग आहे आणि आम्ही हा देणार नाही.
JammuKashmir मध्ये अशांतता पसरली पाहिजे हाच त्यामागचा उद्देश आहे. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर दोन हजार एकोणीस नंतर जर आपण बघितलं तर काही किरकोळ घटना सोडल्या तर मोठे दहशतवादी हल्ले हे तिथं झालेले नाहीत. आणि तुलनेनं काश्मीरमधला जो पर्यटन व्यवसाय आहे तो पर्यटन व्यवसाय प्रचंड प्रमाणावर बहरलेला आहे. पर्यटकांचा ओघ हा तिथं वाढलेला आहे. कोट्यावधी पर्यटक केवळ भारतातूनच नाही तर जगभरातून तिथं जात आहेत आणि कुठं ना कुठं काश्मीरचा हा सगळा भाग आता पर्यटनासाठी सुरक्षित आहे असा संदेश या जगभरामध्ये गेलेला असताना आणि त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाबाहेर असताना हा हल्ला घडवून आणण्यात आलेला आहे. या हल्ल्याच्या मागं पाकिस्तान आहे हे आता कुठल्या भविष्यकारानं सांगण्याची गरज नाही. टी आर एफ वगैरे अशा ज्या संघटना आहेत ही केवळ नावं आहेत. लष्कर ए तय्यबा हेच यामागचं प्रमुख केंद्र आहे हे सुद्धा आता स्पष्ट होतं आहे. काश्मीरच्या पहलगाममध्ये काल झालेला दहशतवादी हल्ला हा भारतानं बोध घेण्याचा, धडा घेण्याचा खरं तर विषय आहे. आज आपण मुंबईसारखं शहर जर बघितलं, प्रचंड लोकसंख्या असलेलं शहर, प्रचंड गजबजलेलं हे शहर आहे आणि या शहरामध्ये बांगलादेशी घुसखोरांची संख्या जर बघितली तर आपण ती मोजू शकत नाही अशा पातळीवर जाऊन पोचलेली आहे. घराघरापर्यंत, घराच्या उंबऱ्यापर्यंत असे दहशतवादीच त्याला आपण म्हणू शकतो अशी लोकं आपल्या जवळ आलेली आहेत. त्यांच्याकडं आपण डोळसपणानं बघण्याची आवश्यकता आहे. त्यांच्या हालचाली टिपून त्याबद्दलची माहिती आपण पोलिसांना देणं अत्यंत गरजेचं आहे. सामान्य नागरिक म्हणून ही आपल्या सगळ्यांची एक जबाबदारी आहे. प्रत्येक गोष्ट सुरक्षा यंत्रणा करू शकत नाही, त्यासाठी सामान्य नागरिकांनी आपण एक प्रामाणिक देशभक्त म्हणून याकडं डोळसपणानं बघण्याची आवश्यकता आहे. धर्म बघून, धर्म विचारून जर जीव घेतला जात असेल तर इस्लामी दहशतवाद हा किती टोकाचा दहशतवाद आहे हे आपल्याला काल घडलेल्या घटनेवरून लक्षात आलं असेलच. आज मुस्लिम समाजात समुदायातल्या लोकांनी खरं तर रस्त्यावर उतरून या घटनेचा निषेध करायला हवा. मुस्लिम समाजातले जे प्रमुख आहेत, प्रमुख धर्मगुरू आहेत, यांनी याबद्दलचं निषेध अभियान हे देशभरामध्ये राबवलं पाहिजे. काश्मीर या परिसरामध्ये जे अर्थकारण आहे ते अर्थकारण केवळ आणि केवळ पर्यटनावर अवलंबून आहे. आज या हल्ल्यानंतर तिथला पर्यटन व्यवसाय पूर्णपणे कोलमडलेला आहे. आता काश्मीरच्या खोऱ्यात पर्यटनासाठी जायला विशेष असं कोण धाडस करणार नाही आणि हेच त्या दहशतवाद्यांना हवं आहे. कारण जम्मू काश्मीरमधले लोक हे आपले गुलाम म्हणून राहिले पाहिजेत हाच त्यामागचा उद्देश आहे. आज हे स्थानिक लोक दहशतवादी हल्ला झाल्यानंतर मृत्युमुखी पडलेले जे पर्यटक आहेत यांच्याबद्दल चिंता व्यक्त करतायत, हळहळ व्यक्त करतायत. मात्र आपल्याच भागात, आपल्याच परिसरात, आपल्याच स्थानिक लोकांनी अशा पद्धतीच्या दहशतवाद्यांना आसरा दिलेला आहे हे का त्यांच्या लक्षात येत नाही, ते का शो हे शोधून काढू शकत नाही, हा खरं तर इथं मोठा प्रश्न आहे. स्थानिक पातळीवर कार्यरत असणाऱ्या ज्या यंत्रणा असतात, मग त्यामध्ये पोलीस चौकी असेल, ग्रामपंचायत असेल, सरपंच वगैरे ही जी मंडळी आहेत, हे जे लोक आहेत, ह्यांना आपल्या गावामध्ये, आपल्या भागामध्ये घडणाऱ्या प्रत्येक छोट्या मोठ्या घटना या माहीत असतात. काश्मीर खोऱ्यातली गावं ही हजारो लोकवस्त्यांची गावं आहेत, अशातला भाग अजिबात नाही आहे. हातावर मोजावी इतपतच घरं त्या गावामध्ये असतात. तर त्या गावामध्ये कुठला एखादा बाहेरचा व्यक्ती आलेला आहे, राहिलेला आहे, हे लगेच तिथल्या स्थानिक लोकांना, स्थानिक प्रमुखांना लगेच कळतं. स्थानिक पोलीस चौकीतल्या पोलीस हवालदाराला सुद्धा या गोष्टीची माहिती होते, परंतु त्याकडं जाणून बुजून दुर्लक्ष केलं जातं. त्यामुळंच अशा प्रकारचे दहशतवादी हे अत्यंत सुरक्षितपणे त्या गावामध्ये राहतात, दहशतवादी हल्ल्याचं नियोजन करतात आणि तो हल्ला घडवून आणतात. काल घडलेला प्रकार हे त्याचं उत्तम उदाहरण आहे असं आपल्याला इथं म्हणावं लागेल. दुसरी गोष्ट सांगायची तर आपल्या देशात घटना कुठलीही घडली तरी त्याचं राजकारण केलं जातं. राजकारण करायला आपल्याकडं विषयाचं कुठलं वर्ज्य नाही आहे, कुठला विषय, त्यामध्ये सामान्य नागरिकांचा मृत्यू हो किंवा सीमेवर आपल्या देशाचं रक्षण करणारे आपले बहादूर जवान त्यांचा हौतात्म्य हो, आपल्याकडं राजकारण केलंच जातं आणि हा आपल्या देशातला इतिहास आहे. धर्म विचारून लोकांना मारलं गेलं यावरून सुद्धा या देशातले तथाकथित पुरोगामी हे राजकारण सुरू आहे असा आरोप करतायत. जे घडलंच नाही ते घडलं असं सांगून समाजामध्ये संभ्रम निर्माण केला असेल तर एक वेळ अशा पुरोगाम्यांचं म्हणणं आपण समजू शकतो. मात्र ज्या महिलेचा पती तिथं मृत्युमुखी पडलाय ती महिला स्वतः सांगतीये की आम्हाला आमचा धर्म विचारण्यात आला आणि त्याच्यानंतर गोळ्या झाडण्यात आला, या गोष्टीला प्र प्रत्यक्षदर्शी पुरावा आहे. त्यामुळे ही गोष्ट आता आपल्याला दडवून चालणार नाही. धर्म विचारूनच सामान्य पर्यटकांचा खून करण्यात आला, त्यांना तिथं मारून टाकण्यात आलेलं आहे, ही गोष्ट आता नजरेआड करून चालणार नाही. याला राजकारण म्हणता येणार नाही, तर ही वस्तुस्थिती आहे आणि ती तथाकथित पुरोगाम्यांना स्वीकारावीच लागेल. आता तरी या गोष्टीकडं गांभीर्यानं लक्ष देण्याची आवश्यकता आहे, नाहीतर असे हल्ले केवळ काश्मीरमध्येच होतील असं नाही, तर देशभरात तुमच्या आमच्या गावामध्ये सुद्धा, तुमच्या आमच्या शहरामध्ये सुद्धा असे हल्ले घडायला वेळ लागणार नाही. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि नमस्कार.